अजित पवारांचा ताफा अडवला ही शेतकऱ्यांची भावना ती योग्य आहे अंबादास दानवे जम्मू काश्मीर येथे दहशतवादी पर्यटकांवर गोळीबार करण्यात आला या गोळीबारात निष्पाप पर्यटकांचा जीव गेला त्यामुळे या गोळ्यांचा बदला सरकारने गोळ्यांनीच घ्यायला पाहिजे असे विधान परिषदचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे परभणी येथे आले असता त्यांचा ताफा या शेतकऱ्यांनी अडवला आहे तो योग्य आहे या देशाचा पोशिंदा शेतकरी राजा आर्थिक संकटात आहे त्यामुळे त्याला वाचवण्याचं धीर देण्याचं काम सरकारचे असल्याचे त्यांनी सांगितलं पुढे काय म्हणतात असं वाटतं देश प्रतिक्रिया देतो जग प्रतिक्रिया देते निषेध तर आहेच निषेध असताना ज्या पद्धतीनं पाकिस्तानचे अतिरेकी भारतात पुसून त्यांनी अशा पद्धतीने निष्पाप लोकांचा बळी घेतलेला आहे त्याला कारवाईला वेळ लागता कामा नाही हे लोक तर शोधले पाहिजे आणि गोळीनं गोळीला उत्तर दिलं पाहिजे असं नाही कारवाईला वेळ होता असं मी म्हणणार नाही तू लवकरात लवकर कारवाई व्हावी अशा प्रकारची भावना जनतेची चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले दोन हजार चौतीस पर्यंत फडणवीस त्यांचं स्वप्न चांगलं आहे परंतु जनता सोडा भारतीय जनता पार्टीच त्यांना ठेवेल का नाही ठेवेल हा माझा त्यांना प्रश्न राहील अजित पवार आज परभणी आणि नांदेड दरम्यान आणि या दरम्यान परभणी मध्ये शेतकऱ्यांनी त्यांचा ताफा अडवलेला आहे आणि कर्जमाफीची मागणी केली बरोबर आहे या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याची घोषणा केलेली होती तसं जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे सरकारने वेगवेगळ्या सभेत म्हटलेलं आहे आणि सरकार आल्यानंतर या शब्दापासून आपला शब, शब्द सरकारने बदललेला आहे त्यातल्या त्यात अजितदादाने ते सांगितलं की मी असं कधीच म्हटलो नव्हतो हो पण ते ज्या मंत्रिमंडळात त्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री मुख्य या गोष्टी बोललेल्या आहेत त्यांच्या जा जाहीरनाम्यात त्यामुळे शेतकऱ्यांची भावना योग्य आहे बावनकडे बावनकळी साहेबांनी शरद पवार केली की शरद पवार साहेबांनी जाऊन की नेमके ते प्रकरण काय झालेलं आहे मतासाठी चांगुलपणा करणं हे योग्य नाही मला वाटतं भारतीय जनता पार्टी असेल किंवा बावनकुळे असेल मतासाठीच या गोष्टी करतायत ना त्यांना या घटनेचं राजकारण सुचतय ना त्यांनी बाकी हिंदू म्हणून मारलं असेल पण एक मुसलमानाचा बळी गेला त्यांनी हिंदू वाचवताना हे पण सांगितलं पाहिजे लोकांना आणि शेवटी तुम्ही तरी हे का विषय सातत्याने करता तुम्ही याचं उत्तर काय नाही देत की अतिरेकी कशी घुसले तिथं याचं उत्तर काय नाही देत तिथं सुरक्षा व्यवस्थेत का कमी होती तिथं कारण तिथं पैलगामधे जिथं घटना घडलेली तिथं वरती घोड्यानी किंवा पायी जात आहेत मग दोन अडीच तास तिथं पायी चालून जर ते अतिरेकी गेली असेल एक फोर्टी सेव्हन घेऊन तर तुमची यंत्रणा काय करत होती ते सांगतात परमिशन होती नव्हती एवढे प्रवासी आले एवढ्या हॉटेल झाल्या एवढ्या गाड्यांची वाहतूक झाली तरी सरकार झोपलेलं होतं सुरक्षा व्यवस्था झोपलेली होती याचं उत्तर द्यायचं सोडून मला असं वाटतं या हिंदू मुसलमान उत्तरात जाण्याची गरज नाही अतिरेक्यांना धर्म नसतोय सत्य आहे पण अतिरेक्यांनी धर्म विचारून मारलं जर असेल तर मला असं वाटतं येणार का अशी अतिरेक्यांना आपल्याला गोळीनं उत्तर दिलं पाहिजे संजय गायकवाड संजय गायकवाड यांनी आरोप केले महाराष्ट्र पोलिस की महाराष्ट्र पोलीस हे अकार्यक्षम आहेत पन्नास लाख पकडले तर पन्नास हजार घेतले दाखवतात सत्ताधारी हो पार्टीचा आमदार <laughs> मग त्यांना याचा चांगला अनुभव आहे बऱ्याच वेळेस त्यांचे पकडले गेलेले दादा नाला सफोर आहे तर नाला मध्ये एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे जे काही हमला झालेला त्याच्या सपोर्ट संदर्भात एक व्हिडिओ व्हायरल होत त्यांना के सपोर्ट केलाय काय मला असं वाटतं जो कोणी आतंकवाद्याला सपोर्ट करत असेल या देशातला त्याला सुद्धा चिरडून टाकलं पाहिजे रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध अप्रतिम लग्न लग्नसराई कलेक्शन सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट अहेरी ऑफर ही सुरू अहेरी साड्या दहा घ्या एक फ्री पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री ऑफर फक्त एकतीस मे दोन पर्यंत रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरी तालुका मिरज